सिल्लोड येथील डॉक्टर सचिन विष्णुपंत साबळे यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. दिनांक 29 एप्रिल 2024 रोजी इंदोर, मध्य प्रदेश येथे BAIM institute उत्तर प्रदेशतर्फे बेस्ट कायरोप्रॅक्टिक प्रॅक्टिशनर अवॉर्ड्स 2024 पुरस्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विशालजी बोधे, डायरेक्टर डॉक्टर अंकिताजी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. डॉक्टर सचिन साबळे हे मोक्षा स्पाईन्स केअर सेंटर तर्फे बोन सेटिंग, अलाइनमेंट, कायरोप्रॅक्टिस, विना औषधी, मेडिसिन फ्री आरोग्य या विषयावर राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये निशुल्क आरोग्य शिबिर आयोजित करतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन प्रयागनगर, उत्तर प्रदेश येथील BAIM या अल्टरनेटिव्ह संस्थेच्या वतीने आयोजित दिनांक 27 एप्रिल ते 29 एप्रिल दरम्यान मध्य प्रदेश येथील इंदोर येथे राष्ट्रीय पातळीवर 3 दिवस सेमिनार आयोजित करण्यात आला होता. यामध्ये डॉक्टर सचिन साबळे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. याप्रसंगी आरोग्य क्षेत्रातील विविध मान्यवरांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.